सोशल मीडियावर तुफान व्हायरल असणारा हा कावळा तर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. हा कावळा नक्की का बोलू लागला याच्या मागचं कारणही आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेतले. पण फक्त या कावळ्याच्या जोरावर अनेक व्लॉगर्स आपला खिसा गरम करण्यासाठी तेथे वारंवार भेट देताना दिसत आहेत. नमस्कार, मी harshit churi आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे जे जे यूट्यूबर्स बोलक्या कावळ्याचे व्हिडिओ बनवण्यासाठी मुकणे परिवाराला भेटत आहेत त्यांना एक कळकळीची विनंती आहे की आपल्यातून जे काही शक्य होईल ते आपण फूल ना फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी मदत त्या गरीब कुटुंबाला करावी. कारण तुम्हाला तर माहितीच असेल की फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरातल्या न्यूज चॅनल्सनी या बोलक्या कावळ्याच्या बातम्या सर्वत्र पसरवल्या आहेत. रानमाळावर दूर राहणाऱ्या कुटुंबाला या कावळ्यामुळेच प्रसिद्धी मिळाली. आता जरा विचार करा की गेल्या तीन वर्षांपासून हा कावळा या कुटुंबाजवळ राहतोय, पण हा कावळा एक पक्षी असून तो साधारणतः दहा ते पंधरा वर्ष जगतो. या कावळ्यामुळे मुकणे कुटुंबाला प्रसिद्धी तर मिळाली, पण या मिळालेल्या प्रसिद्धीपलीकडे काहीच मिळाले नाही. मिळालेली प्रसिद्धी तुमचं मन भरू शकते पण पोट नाही. या कुटुंबियांच्या घरी प्रत्यक्ष जाऊन भेट देणे मला शक्य नाही, म्हणून आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण मदतीसाठी आवाहन करत आहोत. आता मदतीसाठी आवाहन हे नक्की कोणाला, तर असे यूट्यूबर्स जे बोलक्या कावळ्याचे व्हिडिओ बनवण्यासाठी त्यांच्या घरी जाण्याचा विचार करत आहेत. जे व्लॉगर्स ऑलरेडी या कुटुंबाला भेटले आहेत त्यांच्याशी मी स्वतः संपर्क करून मुकणे कुटुंबियांमध्ये कोणाचा जीपे नंबर असेल तर तो मागवून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु हे कुटुंबीय एवढे साधे आहेत की यांच्याजवळ बँक खातेही उपलब्ध नाही. आता या गरीब कुटुंबाला मदत करायची तर कशी करायची हा एक मोठा प्रश्न उभा राहिलाय. त्यांच्या गावातील एखाद्या व्यक्तीला पैसे पाठवून नंतर ते त्याला सुपूर्त करतीलच इतका विश्वास आजकाल कोणीच कोणावर ठेवत नाही. म्हणून जर तुम्हाला या कुटुंबाची मदत करायची असल्यास तेथे प्रत्यक्ष भेट देऊन मदत करा. आता राहिला प्रश्न या बोलणाऱ्या कावळ्याचा पत्ता, तर तेही सांगतो. मुंबईजवळच्या पालघर जिल्ह्यात मुख्य पालघरहून साधारणतः बासष्ट किलोमीटर दूर wada हा तालुका आहे आणि याच तालुक्यात gargaon हे निसर्गाच्या सानिध्यात डोंगराळ भागात वसलेलं छोटंसं गाव. याच गावात प्रवेश केल्यावर आपल्याला दोन रस्ते पाहायला मिळतील. त्याच्यातला हा पहिला रस्ता मुख्य गावात जातो आणि दुसरा रस्ता हा गावाच्या बाहेरचा आहे. याच रस्त्याने तुम्हाला बोलक्या कावळ्याच्या घरी म्हणजेच मुकणे कुटुंबियांच्या घरी जाता येईल. थोड्या दूर आल्यावर आपल्याला एक फार्म हाऊस दिसेल. याच फार्म हाऊसमध्ये या कावळ्याचे संगोपन करणारे कुटुंब आपल्या उदरनिर्वाहासाठी येथे मजुरी करतात आणि फार्म हाऊसची देखभालही करतात.
घरी जायला सांगतो आता.
घरी जा, सगळ्यांना घरी
घरी जा.
तो मगा मगातपासून तेच बोलतोय, घरी जा.
जा.
कंटाळा लुंगले येतो लुंगले.
काल्या भूक लागली, काल्या भूक लागली.
खोकला पण झालाय त्याला.
परसू आली.
परसू आली.
परसूची आठवण येते. कुठे परसू?
परसूला आवाज लवकर देतो.
आता राहिला विषय तो म्हणजे या बोलणाऱ्या कावळ्याच्या तब्येतीचा. होय, मागील काही दिवसात व्हायरल झालेल्या व्हिडिओत असे स्पष्ट दिसून येते की या कावळ्याला खोकला झालाय. एकतर असा कुठलाही सामान्य पक्षी माणसांप्रमाणे बोलू शकत नाही आणि इथे तर हा कावळा चक्क माणसांप्रमाणेच बोलू लागलाय, तेही स्पष्ट उच्चारात. या कावळ्याला जे जे लोक पाहण्यासाठी जातात ते त्याला चिप्स, बिस्किट आणि इतर खाण्याच्या वस्तू घेऊन जातात आणि या कावळ्याला खाऊ घालतात. यानेच या कावळ्याला खोकला झालाय आणि त्याच्या बोलण्यातही अस्पष्टता जाणून येते किंवा तो बोलण्यास कमी झालाय असे मुकणे कुटुंबियांचं मत आहे. पण सर्वांना एक विनंती आहे की जर तुम्ही या कावळ्याला पाहण्यासाठी जात असाल तर या कावळ्याला काही खायला देऊ नका, त्याऐवजी या गरीब कुटुंबाला आपल्या परीने छोटीशी मदत करा. पण जर माझ्या मताशी सहमत असाल किंवा नसाल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी
हात नाही,
चावतोय नाही सोडायचंय ना.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तो सोडणार नाही. बालू काय?
कालू कवालू
कालू कालू
कालू कालू कोण? खोकला झालाय.
बिस्किट खाऊन खाऊन खोकलं झालं. काले खाऊ खातो,
कालू काढू नको व्हिडिओ, व्हिडिओ नको काढू.
खाऊ खातो, काढू नको. एवढा लांब तुझ्यासाठी तर आलोय. भूक लागली काय? हे घे, हे घे, हे बघ पाणी टाकलंय बघ.
पाण्यात भिजवून जातो.
काले भूक लागली तुला? भूक लागली? ए आई कुठे आहे? काय आई कुठे आहे? आई
हाट नुसतं आठ बोलतो.
अरे हात नाही बोलायचा. अरे
नको बोल ना. नको.
पाहिजे का रे? थोडं खाना,
काय आठ?
थोडं खाना, थोडं थोडं.
काका आलेत का?
घे घे घे.
काका
लाडू खातो का? काय रे, थोडासा.
एवढंच येतंय का?
आवडत नाही का तुला? व्हिडिओ काढलेले आवडत नाही?
हे बघ खाऊ आणलं तुझ्यासाठी, हे बघ. हो मग ये चल लवकर, खाऊ खाऊ. आणि तुला भूक नाही लागली? हे बघ बिस्किट, हे बघ खायला येतो नक्की. काय खाणार तू?
इकडे.
घरी जायला सांगतो अरे.
घरी जा.
घरी जा.
सगळ्याला घरी जा.
तो मगात मगातपासून तेच बोलतोय, घरी जा.
कंटाळा आला. लुंगले तो लुंगले.
काल्या भूक लागली, काल्या भूक लागली. काल
नाही त्याचं ना त्याचं पाणी बिणी प्यायला पाहिजे, आवाज बसलाय त्याचा. हा?
खोकला पण झालाय त्याला. परसू आली.
परसू आली.
परसूची आठवण येते. कुठे परसू?
परसूला आवाज लवकर देते.
तिच्याशीच बोलतो.
ती बघ परसू आली बघ, परसू आली बघ. हा,
घरी जा फक्त.
अरे एवढं लांबून आलो तुला भेटायला आणि घरी जा काय?